मिणचे तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत सरपंचपदी जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, युवा शक्ती विकास आघाडी व माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, शिवाजी पवार, धनाजी भोसले गटाच्या सविता यशवंत वाकसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मिणचे ही एकूण 13 सदस्य ग्रामपंचायत असून यावर यादव गटाचे 9 सदस्य आहेत. त्यापैकी 4 वर्ष यादव गटांच्या रंजना जाधव यांचा सरपंच कार्यकाल उल्लेखनीय राहिला. त्यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी अनेक विकास कामं केली. शेवटच्या टप्प्यात पार्टी नियमाप्रमाणे सविता वाकसे यांना सरपंचपदाची संधी देण्याचं ठरलं होतं. त्या पद्धतीनं सरपंच रंजना जाधव यांनी आपल्या सरपंचपदाचा राजीनामा हातकणंगले गटविकास अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केला होता. तो राजीनामा मंजूर झाल्यानंतर नूतन सरपंच निवडीसाठी आज झालेल्या बैठकीत सरपंचपदासाठी प्रवीण यादव गटाच्या सविता वाकसे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी पांडुरंग धुमाळ यांनी केली. सदर निवडणुकीचं कामकाज ग्रामपंचायत अधिकारी सुभाष पाटील यांनी पाहिलं. यावेळी उपसरपंच नीलम घाटगे तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. नूतन सरपंच सविता वाकसे यांचा सत्कार मावळत्या सरपंच रंजना जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी यादव गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आपला आनंद व्यक्त केला. नूतन सरपंच सविता वाकसे यांना माजी जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती प्रवीण यादव व माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, शिवाजी पवार, धनाजी भोसले सर्व गटनेते यांनी शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी मिणचेहून विनोद शेंगे.